नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 मे गुरुवार. आजही दुपारनंतर तर काही जिल्ह्यात रात्रीला मध्यम ते काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात ओडिसाच्या लगत असलेल्या प्रणालीच्या तीव्रता आणखी वाढल्या असल्यामुळे या भागात ठळक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असल्यामुळे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रामुख्याने यामधील कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असून या भागात दक्षतेचा इशारा दिलेला असून या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहे. तर रायगडसह पुणे, सातारा आणि कोल्हापूर जी घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे तसेच मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला असून हे पावसाळी वातावरण उद्यापासून संपूर्ण बंद होईल, अखेरीला पावसामध्ये उघडीप पाहायला मिळणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.